आमचा पण व्हिडिओ आहे ना तो चालू.
हॅलो
पेनड्राईव्ह आहे.
हॅलो हॅलो, थोडासा इको फक्त द्या बस. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सालाबाद प्रमाणे याही वर्षी दहिवली गावामध्ये अखंड हरिनाम सप्त्या ज्ञानयज्ञ आजची तिसऱ्या दिवसाची सेवा चालत आलेली ही परंपरा या सप्त्याच्या कार्यक्रमानिमित्त दहिवली गावाने ठेवलेला आपल्याला एक छोटासा कार्यक्रम. प्रथम मी दहिवली गावाचे पुन्हा पुन्हा आभार मानते. तसेच हनुमंतरायांना वंदन करून, गणरायाला वंदन करून, गावची ग्रामदेवता हिला नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत अस्ते कदम अस्ते कदम अस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदर जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंका मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवताव शिवासनाधीश्वर श्रीमंत श्री राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज के, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज के. हर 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 हर, जय भवानी जय भवानी, बजरंग बली के.
जय शिवाजी, जय शिवाजी,
पुन्हा एकदा जमलेले माझे सज्जन मायबाप बंधू आणि भगिनी, तुमच्या सर्वांचे चरणी नतमस्तक होते आणि आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करते. आ गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवोत महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप
आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू,
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू,
आकार महेशू दानियेला, आकार महेशू दानियेला.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
असे तिन्ही नारे ना नारे ना, अरे सोनूला माझ्या पप्पानी मारलं काले. नारे ना नारे ना, लाला लाला लाला, ती बघले मावशी बघले, ती बघ कसे आते बघले तुला बघून. गपलल गपलल गपलल, ते बघ मामा बघ, मामा आपले सोनू करताय बघ, ते बघ, गपलल गपलल. कोण कोण आला तर मला पण काय कळत नाही बाबा. कुणा कुणाची सर्व आत्या मावशी काकी पाहिलं काय किती आले ते बघ, तिकडं बघ तिकडं बघ, ते बघ आपले आरती ताई पण आले, ती बघ कोपऱ्यामध्ये, पाहिलं काय? हा ला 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 ला. सर्दी झाले हो, तीन दिवस झाले गपच राहील नाही. झाला त्याचा बाप कुठं गेलाय त्याच्या शोधीला लावतो आता मी.
बसलाय पायाशी.
सर्दी झाले हो, सर्दी झाले. आय उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे बाळाला माझ्या, किती समजावू रे बाळाला माझ्या, किती समजावू रे
बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे.
उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावू रे बाळाला माझ्या,
किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे, बाळाला माझ्या किती समजावू रे.
नाना परी समजाविते मागील ते
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
पटून नीचविते परी उभा राहिला, तो पटून नीचविते परी उभा राहिला.
बाळाला माझ्या किती समजावू, बाळाला माझ्या किती समजावू, बाळाला माझ्या किती समजावू.
नाना परी करतो छंद, रडत असे स्पुंद स्पुंद.
नाना परी करतो छंद, रडत असे स्पुंद स्पुंद.
करतो छंद,
रडत असे स्पुंद स्पुंद. नाना परी करतो छंद, रडत असे स्पुंद स्पुंद.
नेत्रातुनी वाहे रुंद, याचा डोळा लागेना. नेत्रातुनी वाहे रुंद, याचा डोळा लागेना.
बाळाला माझ्या किती समजावू, बाळाला माझ्या किती समजावू, बाळाला माझ्या किती समजावू.
पोटी भरोनिया दम, सर्व अंगी सुटला घाम.
सर्व अंगी सुटला घाम.
पोटी भरोनिया दम, सर्व अंगी सुटला घाम.
सर्वांगी सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेची
मायेना.
एका जनार्दनी प्रेम यशोदेची माय.
बाळाला माझ्या किती समजावे, बाळाला माझ्या किती समजावे, बाळाला माझ्या किती समजावे.
अहो, मेलेली गाणं नुसती लग्नाच्या अगोदर घराला वाट पडली होती. सारखे चार दिवसाला यायचे आणि आमच्या पप्पांना म्हणायचे काय पण करा पण तुमची पोरगी मला द्या. आणि आमचा म्हातारा सुद्धा या मॉडेलला बोललं आणि आज माझं फार वाटोळं करून टाकलं. आता असं वाटतं यांना इथंच सोडून रात्रीचं कुठंतरी एखादा बुवा घेऊन निघून जावं. आय, नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई हिला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई हिला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई हिला दांडा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दांडा नको ग बाई.
हो, हो, हो. रोज सप्ताहाच्या फुकटच्या पंक्ती खाऊन मग असं बोकड झालाय.
बाबू.
अहो मला मात्र घरी कळण्याची भाकर वर आंबाड्याची भाजी, त्यावर तेलाची धार सुद्धा नाही हो.
का हो?
ही साडी सुद्धा आमच्या
गीता मावशीने.
नाही, कल्पना मावशीने दिली म्हणून चार माणसं तरी आली, नाहीतर काय सांगायचं.
हे गीता मावशी, हे गीता मावशी, गीता मावशी बघ.
मी लग्न झाल्यापासून नुसती गावनवरच बसते. अहो मुर्द्यांनी कधी एक लग्नात साडी घेतलेली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासाने मी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन दोन गोळ्या घेते. काय करायचं? अहो फाटकाचा लुगडा आणि तुटकीचा चोळी टाका घालीन म्हटलं तर शिवायला दोहरा नाही मला नवरा नको ग बाई. हो हो हो, आमचं लग्न होऊन किती दिवस झाले असतील यांच्या वयानं तरी ओळखा की.
वर्ष
बघा ना अजून किती कुमार दिसतात. अहो आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ पावणे चारशे वर्षे झाली, पण दिवशी पण दिवसेंदिवस मी म्हातारे आणि ते तरणी होऊ लागले.
अजून कुठे का मेली होती?
पण मेल्याने माझ्या गळ्यामध्ये आतापर्यंत एकतरी फुटका मणी बांधायचा होता की हो.
घ्या मग काय
अहो चार बायका जर हळदी कुंकवाला गेले ना तर बायकांनी म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या की, ताईसाहेब नाव घ्या की.
घे घे की नाव.
याचं मला नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण तुमचा सर्वांचा मान राखून नाव घेते आणि याला इथं सोड चिठ्ठी देते.
लवकर लवकर दे.
गाव म्हणजे गाव, दहिवली माझं गाव. त्या गावामध्ये होते आड आडात होत्या बेडक्या. मी उषा चव्हाण, हे माझा दादा बटक्या.
वा वा, अजून एक.
अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक एक
तुमच्या जवळचे दिसं वाटतं. एक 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 मग पूर्ण चाललंय.
बाजूवाला आहे तुम्हाला, बाजूवालाच आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुका, खेड तालुक्यामध्ये दहिवली माझं एवढं मोठं तेरावाड्यांचं गाव. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुका, खेड तालुक्यामध्ये दहिवली माझं एवढं मोठं तेरावाड्यांचं गाव. त्या गावामध्ये फौजदारवाडी माझी वाडी, वाडीत भरले माडी, माडीवर नेसते साडी, साडी लावते चाप, राजाराम कदम माझा बाप. दारात लावते जुई पार्वती माझी आई, पदर घेते पुरता, इटल अवतार माझा चुलता, घागर घालते पालती, रुक्मिणी माझी चुलती, पाण्यात टाकले गहू, समाधान माझा भाऊ, त्याच्या हाती दिली मेणबत्ती. अहो हे माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा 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 वा, अजून एक, अजून एकदा.
अजून एक, अजून एक, एक एक.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला जर नाव जर ऐकायची असेल एखादा पेन घ्या दादांकडून, वही घ्या, आणि तुम्हाला शेवटचं नाव मी देते. कुणाला जर पाठ करायचं असेल तर घ्या. एक छोटासा आहे, जास्त मोठा नाही.
एकच एकच. पांडू कदम लिहून घे.
खनखन कुदली मनमन माती, खनखन कुदली मनमन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघाला माणिक मोती, राजाने दिले राणीच्या हाती, राणीने ठेवले पलंगाच्या गाती. अंग्रेज लोक भरतर कुठे गेले, आंघोळीला गेले. गेवळ त्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पान खान खायला दाग दागिने लिहिला. कांडून कुठून पंचमी केली, काढता काढता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळ्यास करते गोंडे, गणू आले वाकण सोंडे, गणसोतीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेऊ वाढू, लक्ष्मीची पाडूपाटी लगेच आली पितरपाडी, पितरपाडीची निश्चित डाळ, घाटाला घालते माल, घाटात बसते घटी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीचं लावते पंथी, सतीचा करते नागदिवा, संक्रांतीने केला दावा, संक्रांतीची सुबड पुन्हा आली दुधड, दुधडचे तीन ठिकाणी शिमगाला अनेक, शिमग्याची करते रंग, पाडवा झाला दंग, पायलीची करते सुती, आदलीचा काढते गरा. हात जोडून तुम्हाला सांगतो खरा, एक झालं की ऑपरेशन करा.
वा वा, तेवढ्यात शाही संपली.
अहो सुरतेचे मोती बुरदावर सोना या राज्याचं लेणं नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. अहो मी याला नको का म्हणते माहिती आहे का? अहो लग्न झाल्यापासून बिचारा आज भेटलाय हो, लग्न झाल्यापासून बिचारा आज भेटलाय, सप्त्यावरती आलाय किती वर्षांनी.
एवढे दिवस होता कुठं? प्रचाराला होता तो, प्रचाराला.
सारखा चला आळंदीला, चला पंढरपूरला, चला देहूला, चला काशीला, ह्याला बुका लाव, त्याला बुका लाव, त्याला बुका लाव.
त्याला चुकी लाव.
मला काय म्हणायचं माहिती आहे, यांनी ह्यांना त्याला बुका लावायचं आणि घरी काय बायकांनी बुका खाऊन मरायचं का हो?
नाही नाही नाही.
ही महाराज मंडळी आहे ना, जास्त माईकवर बोलतात माहिती आहे ना, हीच अशी बायकांना धोका देतात.
हा.
ह्याला बुका लाव, त्याला बुका लाव, त्याला बुका लाव. हा, यांनी ह्यांना त्याला बुका लावायचं, घरी काय बायकांनी मराय बुका खाऊन मरायचं का हो? मी तुम्हाला सांगते का माहिती आहे, अशी मंडळी असेल ना बोलव आणि आला, अजिबात पोरगी देऊ नका.
का हो?
कारण या बुवा लोकांच्या बायकांचं काय घरी हाल असतात ना, ते बुवा लोकांनाच माहिती. कारण मी माझ्यावरून सांगते, लोकांचं कशाला सांगू.
बुवा सांगा काय हालायचे, दगडू बुवा सांगा काय हालायचे,
मी म्हटलं तुम्ही असेल तुमच्या गावी आहे ना, घरी बुका लावी शिका. मी तुमच्या पंढरपूरच्या खाली आई तुळजा भवानीचं कुंकू लावून तरी जगते.
काय आहे बुवांची होती शिवा सुद्धा
आई राधा
उधो उधो.
अनाथ निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासूर मर्दना लागुने, त्रिवेदी तापाची कराया झाडणी, भक्ता लागी पावस निर्वाणी. आईचा
ऐका जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना.
नवविधा भक्तीच्या ऐकून घ्या, एक रुपये दोन रुपये का होईना, आईची जास्त अपेक्षा नाही. आपलीकडे नसतील तर शेजारीकडून मागून घ्या. परत उद्या जर आई नाराज झाली आणि तुमच्या डोक्यामध्ये उवा व्हायला सुरुवात झाली, नंतर मला बोलायचं नाही. नवविधा भक्तीच्या कोई नवरात्रा पोटी निराकार मागण ज्ञानपुत्रा, डंब सासरा सोनू कुपात्रा, अंतरी धरीन सद्भावे मुद्रा. आईचा
जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा आईना जोगवा मागील.